एक नंबर. हा वॉल भरपूर मोठा आहे.
कसं बोलतो
पिल्सा बघा, खाजरी कोचा सरपाल बघा चिकलन कशी घालेली आहे. बघा म्हणजे मोगूल डॅमचा फिमेल कोचा ते त्याचं मोहरं पडलं इथे, तर वॉल मारून.
अरे नाखवा, अरे नाखवा, नाखवा रे नाखवा, आज दर्या खवललाय भारी, आज दर्या खवललाय भारी, जरा जपून चालव होरी जरा.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाहनात आलोय, आता थोड्या वेळाने वाहनं उचलायला घेणार आहे. थोडा वेळ थांबलोय कारण की जार भरतोय, सुकतीला अजून दहा मिनिटात दहा मिनिटं थांबलोय. आणि हा आपला लास्ट जार पण असू शकतोय, कारण की गेल्या दोन उदन मोठ्या उदण्यामध्ये आपलं वाहनं मोडलेले, म्हणजे पाऊस पडला तर वातावरण वातावरण बदलून जाते, त्यामुळे आपलं वाहनं टिकत नाही पावसाळ्यात जास्त. आता पण तसं होऊ शकते, कारण की दोन्ही जार मोठे होणार आहेत. या मगशी उदानं पण पलटी मारणार आहे, म्हणजे दिश रात्या मोठ्या होणार आहे ना दिशा छोटा होणार आहे, असं उदन बदलत जाते. तर बघूया आज काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी वाहनं उचलायला चाललेत पप्पा आणि रमेश मामा आहे, इथे यश आहे आपल्याबरोबर. चला मंडळी, आता वाहनं उचलून घेऊ, नंतर बघूया काय मिळते. चांदना चांदना झाली रात. तर मंडळी वाहनं उचलून झालेलं आहे.
नुसतं पण हा पाणी
नमस्कार मंडळी, मी बघतो पिक्चर.
बघा रमेश मामा आता वडी पुढे घेते, वाहनं उचलून झालेलं आहे. तर मंडळी आता दोन तास आराम करणार आहे, मग जाला खाली करायला घेणार आहे. आणि जार मोठा आहे तर पाणी पण फास्ट सुकणार आहे. चला
मंडळी शेवरी मारली आता
आता जाला खाली करायला घेतले आपण.
आणि वाण डेवरला घेते. हीच मेहनत असते,
आणि बघा तिथून पप्पा आणि रमेश मामा चालले, इथून यश आणि आम्ही चाललो जाला खाली करी.
व्हिडिओमध्ये कोणा दाखवित नाही. चला. देन देवाना दिला न आम्हाला कौरा,
दिला मन कौर
देवाना
दिला ना आम्हाला कौर,
बांबूचा सहारा, पीक दर्याचा रेती मीठ आणि
एक दर्याच रेती मीठ आणि मावर,
आईशी आमची
आयशी ही आमची शेती भर, कोल्याना पोसतोय समुंदर.
शेती कोल्याना पोचतोय.
तर बघा मंडळी थोडाच पाणी बाकी आहे. आता बोचकं पण भरून ठेवले पप्पाने, आता वॉल मारायला घेतो. बघा मंडळी पप्पा उतरलेत वॉल मारायला. मावळा तर मस्त मारते. थांब बाबा थांब. तर मंडळी पहिला वॉल मारा घेतला. मावरा तर एक नंबर आहे बघा, जाला भरले पूर्ण. पा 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 पप्पा मस्त मावरा आहे, मस्त मावरा. चिवणी आहे ना, अरे सांभाळून पप्पा, चिवणी सेनर पण नाही वर. हा मंडळी पप्पा हल्लो हल्लो घ्या, चिवणी आहे. पिशव्या भरपूर आहेत मंडळी. विसर्जन झाले तर गणपती विसर्जनानंतर कचरा भरपूर झाला. बघा चिवणी आली, मस्त तगडा बॉल आलाय. मी पाकळी बाबा असं पकडतो. मंडळी मिक्स मावरा आहे, बोय मावरा मस्त आहे ना. चिवणी आले, आज चिवणी मस्त भरली. एक दोन तीन, एक नंबर. मंडळी मावरा बघा एक नंबर आले. बघा चिवणी आली, सर्व चिवणी आले. बोय मावरा मस्त की मारायले. परत बॉल मारू. तर मंडळी सर्व अलग अलग झालेले आहेत. यश त्या किनारे आहे आणि रमेश मामा त्या किनारे होतो. पहिला बॉल मारलेला आहे, मस्त की चिवणी आणि बोय मावर आलेले आहेत. बघा आता बोसक्यात मावरा परत आलेला आहे. तर परत बॉल मारा घेऊ. पप्पा तिथून बॉल मारून देतात, बघूया काय मिळते आता.
बघा मंडळी, झालं तर भरले मावऱ्याने, तर वॉल मारा घेतलाय. पप्पा येतात तिथून, आपण इथून वॉल मारा घेऊ. हा कुठं अटकल हो नीट. हा हो जाऊन दे, जाऊन दे, बोल ना ओके, जाऊन दे, ओके करू दे. जसा जसा वॉल मारलाय मावरा मस्त येले. हा वॉल भरपूर मोठा आहे. घे घे जाऊ घे, मी मारतो वॉल टाकी. एक नंबर वॉल आलाय परत. मागलाय बॉल बाबा. हा पिंदूला ये.
हम्म.
हा
हो, चालेल चालेल चल.
एक दोन तीन. नाही नाही चिवून आहे तो घाबरू वाटतंय. पोस्ट टाईट दिलं म्हणजे जेमतेम वॉल उचललंय. हजरेले.
खाली.
हा एक मिनिट मंडळी, पिलसा एक खाजरी पण आली एक. बघा खाजरी रस्तार शिंगाली चिवणी सर्व मिक्स मोहरे आज. तर पाणी सुकलेलं आहे. पाऊस आला बाबा. आता बोई मावरा मस्त पैकी आहे. बॅटरीला पिशव्या घे. शिंगाली मुंगूर इथे मावराची रास पडले. मंडळी मावरं बघा, जिताडी मस्त इथे असं म्हावरं पडलं इथे, तर वॉल मारून बघायला घेतो आणि तिथून जोरात पाणी आलंय. काय पिशवी आहे बघ, माझ्या याच्या नाही बघ, मला मला पण हा पिशवी निघाले बघ. दरी मोठे म्हावरं पकडा घेतले, म्हावरं मस्त इथे वॉल मारलाय. बारीक चिवणी भरपूर आहेत बघा, अशी चिवणी आहेत ना आता घाबरू वाटते. शेंगाल दाखव बाबा, दाखव. चल मस्त गोल मावरं. हा चिवणी आहे ना तो घाबरू वाटते. त्याला दोन काट लागलं ना सांगतो तो येणारच नाही अजून. मावरं तर एक नंबर आहे. बघा मंडळी, वाण्यांचा पापलेट चांद आणि इथे बघा मंडळी कोचा मस्त की मावरं चिवणे आहेत. सगळं अंग तिंबाला घेतले, अखंड मावरच आहे. सगळी चिवणीच आहे. पाय ठेवू तर काय ठेवू? हा
Hmm.
मंडळी चिवणी आली, चिवणी मस्त चरबी भरलेली चिवणी आहेत. काय फिमेल कोचा एवढे मिळतील आता, मग नंतर समजेल. आता थोडं नाही समजेल. माझा एक तर मिळलाय.
बोय मोठे मोठे बोय. म्हणजे मुंगूर आहे. चिवणी छोटी भरपूर आहेत ना, तर घाबरवाटे चालायला ती तर चालू पण नाही शकत, अशी चिवणी आहेत. बघा मंडळी, मुंगूर डॅमचं पाणी सुटलं आहे तर आपल्याला कोच मुंगूर तेल मासासारखं बघायला मिळते. तेल मासा दाखवायला
जाऊ
याला काय बोलतो तुम्ही? तेल मासा, गोरा मासा नदीचा सर्व. बघा मंडळी, पाऊस पण आलाय, यश पण आलाय.
काय दिसत नाही.
एवढा कालोख केला पावसाने काय दिसत पण नाही. टब भरला इथे. आज कस्ताऱ्या खजऱ्या सर्व मिक्स मावर आहे. चिवणी बोय मोहर सर्व आहे. बघा पप्पा आणि रमेश मामा तिथे आहेत, होडी किती येतात.
बघा बघा, वरती बघ, नाही वरती जवळ पहिला बघायचा.
आजचे व्हिडिओ काढला.
काही व्हिडिओ काढा सांगते याच्यावर पाऊस पडता कसं.
ए भूमीचा
बघा पाऊस बघा भरपूर आलाय.
हे पण ठेव रे.
लपा लपा लपा. बघा मंडळी, मस्त मावर पडला, पण पाऊस आला त्यामुळे व्हिडिओ काढा नाही मी. बघा बोय मावर पिलसा चिवणी हाजरी पण मस्त पडली.
हे असं
दोन्ही शिंगल्या मिक्स आहेत आज, सर्व मावर मिक्स आहे. वाव्या दोन्ही हाजऱ्या कोच कस्ताऱ्या पण भरपूर पडले. चिवणे आहेत मस्त की चिवणे पडले. पाय खाली वावे बाप्पा दोन्ही आहेत. बघा, पण काढला. म्हणजे मारून उड्या घेतले आणि चाललो आपण स्टेशनला. तर होड्या बांधून घेतो. मस्त की मारू पडलं.